आपल्या ह्याला लातूर जिल्ह्याला लक्षात आलं गा का गाफील राहू नका गाफील परत काय गाफील बरोबर अजून एक शब्द है का है? फाजी का? का आहे त्याला काय म्हणतात फाजील आत्मविश्वास बाळगू नका इथं एन एच कडून घेण्यासारखं आहे की थोरला भाऊ म्हणून एम एस आर टी सी ने एन एच आय सारख्या सार दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा अभ्यास करावा आणि तिथं ज्या प्रकारे जागतिक दर्जाच्या वेसाईड ॲम्युनिटीज देण्यात आलेल्या आहेत तर तशा वेसाईड अम्युनिटीत समृद्धी महामार्गावरती देता येतील का त्याचा पाठपुरावा करावा आणि इतर नवीन जे काही एक्सप्रेसवे बनवले जातील इथं निश्चितच तुमच्याकडून ती दखल अंदाजी परत होणार नाही अशी अपेक्षा करतो आणि दुसरी गोष्ट एन एच आयने देखील एम एस आर टी सीकडून शिकण्यासारखं आहे की त्यांनी देखील त्यांचे जे चैन दगड आहेत आम्ही सुरत चेन्नईच्या वेळेस पाहिलेले आहेत आलं लक्षात निस्तवगं सिमेंटचा पोल आणि त्याला पिवळा रंग आणि त्याच्यावरती आकडे तुमचे चैन पण थोडं जरा असा खर्च करा ह्यांच्यासारखा आणि एन एच आयचा असा नाही का खाचा असलेला पोल तुम्ही देखील बनवून घ्या नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडिया यांना विनंती आहे की त्यांनी देखील एम एस आर टी सीकडून काही शिकण्यासारखं आहे विशेष करून त्या सिमेंटच्या पोलच्या बाबतीत कसं आहे की म्हणजे लक्षात आलं का ते तुम्ही दगड जे आहेत ते नांगरटीत बिंगडित कुठंही हे होतील पण तिथं ज्या वेळेस कुणी जरी आलं तर तिथं येण्याचे आहे पाहिलं किंवा एम एस आर टी सी पाहिलं की जरा त्यांची दोन मिनिट जरा धडकी भरल की बा काहीतरी इथं सरकारी अलग लक्षात म्हणजे पार इतर सगळ्या खाजगी कंपन्या त्यांची नावं करून कोरून करून लोगो लावून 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 रस्त्याच्याकडंही नाही का नुसत्या मैलाच्या दगडाबरोबर पाळताना दिसतात आणि आज जो काही वावरातून नदी नाल्यातून वड्या नाल्यातून जो ग्रीनफील्ड म्हणजे शेतातून जो आता हायवे होणार आहे तर तो देखील इतर विद्यमान अवस्थेतल्या कुठल्याच हायवेपेक्षा कमी श शंभर टक्के नसणार आहे कारण तो फक्त महामार्ग नसून द्रुतगती महामार्ग असणार आहे तर एक लक्षात घ्या आयुष्यामध्ये आपल्याला कोणासाठी मोठं व्हायचं किंवा मिरवायचं नाहीये पण हत्तीला हत्तीच म्हणावं लागेल आणि उंदीरला उंदीरच म्हणावं लागेल ना लक्षात आलं का उंदराला हत्ती म्हणून हत्तीला उंदीर म्हणून जमणार आहे का काय एक्सप्रेसवेची किती वीड आहे मित्रांनो एम एस आर टी सीची बोलेरो फिरत आहे त्याच्यात एम एस आर टी सीचा खाचा असलेले सिमेंटचे पोल आज गाडले जात आहेत अलग लक्षात महाराष्ट्र एक विजयी गौडदोड करत आहे अलग लक्षात सरकार जर का एवढं सगळं करून तुमच्या क्षेत्रापर्यंत याची तजी घेत आहे तर तुमचं देखील काम आहे की कचेरीचे उंबरे झिजवायचे लक्षात आलं का काय होईल तिथं आले गेल्याने तुम्हाला कळेल की बाबा हा कारकून आहे हा लिपिक आहे हा फलाना आहे हा बिस्तान आहे त्याच्याकडे हे आहे त्याच्याकडे ते आहे त्याच्याकडे ते आहे आलं लक्षात तर ऐन टायमाला तुमची रद्दी होणार नाही लक्षात आलं का नाहीतर तुम्हाला काय संयुक्त मोजणी झाली मग आता ही कुठं जाणार दप्तर काय मग आत्तापासूनच थोडं जरा ज्या आपल्याला नाक्यावरती जायचं आहे तर त्या नाक्याचं थोडं जरा सवय करून ठेवा लक्षात आलं का नंदकुमार मस्के सर नांदेडचा भूसंपादन कधी होणार तुकाराम करा वेडची इन्फॉर्मेशन द्या सर ट्रेड इन सांगोला तालुका कधी निघणार राजपत्र हा सर दोन दोन वेळा नसतो जवळा टाउनशिप प्रोजेक्ट होणार होता तुम्हीच बोलले होते मोटिवेशनल ज्ञान कुठून आलं हे समजा तुमचा प्रश्न होता वडगावला एम आय डी सी होणार ते कोणतं वडगाव परांडा का कोणत्या तालुक्यात तर आता महाराष्ट्रात बिडकीनंतर आणि इकडं खाली दिघी किंवा वाळवण पोटनंतर आत्ता सध्या तिसऱ्या मुंबईनंतर चौथ्या मुंबईची जस्ट आत्ताशी काय म्हणतात त्याला जस्ट अनाऊन्समेंट झालेली आहे अजून बरंच काही यायचं आहे अगदी विमानतळासकट तर औद्योगिक क्षेत्र विकास महामंडळाचा जर विचार